नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ब्लाऊज शिवून उरलेल्या कापडाचा कसा उपयोग करायचा ते बघणार आहोत. आता इथे या पिशव्यांमध्ये सगळे मी ते कापडच भरून ठेवलेले आहेत ब्लाऊज शिवून उरलेले. माझ्याकडे ब्लाऊज पण शिवायला असतात आणि म्हणूनच मला रोज व्हिडिओ टाकणे जमत नाही. बऱ्याच ताई म्हणत होत्या की रोज व्हिडिओ का अपलोड करत नाही, तर ब्लाऊजचं पण माझ्याकडे काम असतं भरपूर, म्हणून आता बघा एवढे ब्लाऊज माझ्याकडे शिवायला आहेत. याच्यातले काही एक दोन माझेच आहेत आणि हे असले पॅटर्नचे जर ब्लाऊज असले की मग त्याला शिवायला फार वेळ लागतो, कारण आपल्या मापानुसार ते आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं, शोल्डर, गळा रुंदी वगैरे. तर याच्यावर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, तो व्हिडिओ तुम्ही बघा. आता हे चंद्रकोरवरच्या साडीवरचं ब्लाऊज आहे आणि इथे सुद्धा हे वर्क आहे, हे स्लीवसाठी हे वर्क दिलेले आहे, आरी वर्क इथे केलेलं आहे आणि बॅक साईड फ्रंट साईडला पण नेकलाईन दिलेली आहे. तर हे आपल्याला ॲडजस्ट करायला वेळ लागतो हे असे ब्लाऊज शिवण्यासाठी. आता हे दुसरं हे प्लेन आहे, हे सुद्धा काठपदरवरच्या साडीचं आहे आणि हे पण वर्कचंच आहे. स्लीवसाठी हे वर्क दिलेलं आहे आणि बाकी इकडे बॅक साईड आणि फ्रंट साईडसाठी हा असा कापड दिलेला आहे. हे एक ब्लाऊज आहे. नंतर हे सुद्धा काठापदरावरच्या साडीवरचंच आहे हे असं. आणि आता मी पाडव्यासाठी सुद्धा एक साडी घेतलेली आहे, तीही तुम्हाला दाखवते. ही जी आहे ती आत्ताच घेतली मी साडी, आमच्या शेजारीच इथे घरगुती विकतात, तर त्यांच्याकडनंच मी ही साडी घेतलेली आहे 1000 रुपयाला. आणि याच्यावर हे बघा हे ब्लाऊज आहे, मग अशीच दाखवलं तुम्हाला. तुम्हाला ही साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर असे हे ब्लाऊज येत असतात शिवायला माझ्याकडे आणि त्याच्यामुळे भरपूर कपडे माझ्याकडे उरलेले असतात, तर त्या कपड्याचाच आज रियूज आपण बघणार आहोत. ब्लाऊज शिवून उरलेल्या कापडातूनच ह्या दोन पट्ट्या कट केलेल्या आहेत. ही आहे 20 बाय 1.75 इंचाची आणि दुसरी आहे 20 बाय 2.5 इंचाची. आणि इथे इलॅस्टिक घेतलेलं आहे. जर तुम्ही छोट्या मुलींसाठी बनवत असाल तर तुम्ही इथे 5 किंवा 6 इंच किंवा 7 इंच इलॅस्टिक घ्यायचं आहे. मी इथे 8 इंच इलॅस्टिक घेतलेलं आहे, 8 इंच लांबीचं. त्यानंतर आता काय करायचं आहे, ही जी पट्टी आहे ही सेंटरमध्ये अशी फोल्ड करून दोन्ही काठ एकत्र करून इथे सिलाई मारून घ्यायची आहे. 0.25 इंच सिलाई मार्जिन सोडून इथे सिलाई मारायची आहे कडेकडेला इथे. आणि सेम असंच दुसऱ्या पट्टीला सुद्धा करायचं आहे. ही जी कमी रुंदीची पट्टी आहे ती पहिल्यांदा मी घेणार आहे, ही 1.75 इंच रुंदीची पट्टी. आता इथे सेंटरमधून ही अशी फोल्ड करून दोन्ही काठ एकत्र करून इथे कडेला 0.25 इंच सिलाई मार्जिन सोडून मी सिलाई मारून घेणार आहे ही अशी. आता मी इथे सिलाई मारून घेतलेली आहे.
आणि मग आता ही पट्टी उलटून घ्यायची आहे. एखादी टोकदार वस्तू घ्यायची आहे आणि मग ही उलटवायची आहे. आता इथे सिंपल हे असं हे जे काठ आहेत ते आतल्या बाजूला टाकायचे आणि वरचा कपडा बोटाच्या मदतीने आपल्या बाजूला सरकवायचा आहे आणि ह्याप्रमाणे ही पट्टी सहज उलटवली जाते. आता ही उलटवून घेतलेली आहे. आता त्याच्यात आपल्याला इलॅस्टिक टाकायचं आहे. इलॅस्टिकला मी इथे सेफ्टी पिन लावून घेतले आहे आणि ती पिन आतल्या बाजूला आतमध्ये टाकायची आहे आणि मग इथून बाहेर काढायची आहे. आता हे असं इलॅस्टिक टाकून घेतलेलं आहे. नंतर सेफ्टी पिन काढून घ्यायची आहे आणि इलॅस्टिकचे हे जे दोन्ही टोक आहेत ते एकत्र करायचे आहेत, एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि तिथे सिलाई घ्यायची आहे. अर्धा इंच सिलाई मार्जिन सोडून इथे मी सिलाई मारून घेणार आहे. सिलाई पॅक करायची आहे. इथे 2-3 सिलाई मारायच्या आहेत आणि त्यानंतर एक्स्ट्राचं जे मार्जिन आहे ते कट करायचं आहे. मार्जिन इथे अगदी थोडंसंच ठेवायचं आहे. आणि आता हे असं कट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, एका बाजूची जी पट्टी आहे ती दुसऱ्या बाजूमध्ये अडकवायची आहे. ही जी कुठल्याही बाजूची तुम्ही पट्टी घ्या, दुसऱ्या समोरच्या बाजूच्या पट्टीत अडकवायची. एखाद्या टोकदार वस्तूने असा कपडा पुढे ढकलायचा, पुश केला की ती पट्टी आतल्या बाजूला जाते. नंतर आता वरच्या बाजूची जी पट्टी आहे ती तिचे जे काठ आहेत ते सुद्धा आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि मग तिथे सिलाई घ्यायची आहे. याच्यामुळे दोन्ही पट्टीचे जे धागे होते ते लॉक झालेले आहेत आणि तिथे सिलाई मारून घेतलेली आहे. इथे सुद्धा 2-3 सिलाई मारून घ्यायच्या आहेत. आता इथे मी सिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्हाला हे असं दिसणार आहे. हे व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे, कपडा व्यवस्थित सरकून, आणि हे असं हेअरबँड तुमचं हेअर रबर बँड तयार झालेलं आहे. आता इथे त्याला डेकोरेट करण्यासाठी ही दुसरी पट्टी घेतलेली आहे आणि ही सुद्धा अशीच शिवून घेतल्यानंतर इथे ही उलटून घ्यायची आहे. एका बाजूला मी पॅक केलेली आहे, एक बाजू ओपन ठेवलेली आहे आणि जी पॅक केलेली आहे तिथूनच ही पट्टी उलटवायची आहे. हे सुरुवातीचे जे काठ आहेत ते कपडा असा सरकून बोटाच्या मदतीने बरोबर तो आतल्या बाजूला जात असतो हा असा, आणि मग तो बरोबर इकडून बाहेर काढायचा आहे. ही सहज अशी उलटवली जाते. त्यानंतर हे व्यवस्थित टोक सेट करायचे आहेत आणि नंतर एका बाजूला आपण हे ओपन ठेवलेलं होतं तर तिथे मी लायटरच्या मदतीने किंवा तुम्ही हे अगरबत्तीच्या मदतीने हे असं धागे लॉक करू शकतात. मी इथे अगरबत्तीच्या मदतीने धागे लॉक करून घेतलेले आहेत. त्यानंतर सुईत डबल दोरा घेतलेला आहे, ओवून घेतलेला आहे आणि इथे एका बाजूला कडेकडेला छोटे छोटे टाके इथे टाकून घ्यायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे हे असे हे असे टाके टाकून झाल्यानंतर आता हे सिंपल असं एकत्र करून घ्यायचं आहे. जवळजवळ करून घेतल्यानंतर दोऱ्याला गाठ मारून घ्यायची आहे इथे. आता इथे गाठ मारून झाल्यानंतर इथे छान असं फूल तयार होतं हे कपड्याचं. आणि इथे पॅक करून झाल्यानंतर एका बाजूचा दोरा कट करायचा आहे, सुईच्या बाजूचा दोरा तसाच राहू द्यायचा आहे. आणि त्याच दोऱ्याने हे जे फूल तयार झालेलं आहे ते रबर बँडला इथे अटॅच करून घ्यायचं आहे त्याच दोऱ्याच्या मदतीने. आता इथे तुम्ही पट्टीसुद्धा लावू शकतात. मी तुम्हाला सुरुवातीला एक चौकोनी तुकडा दाखवला होता 2 बाय 2 इंचाचा, तर तो गोलाकारात कट करून खालच्या बाजूला फॅब्रिक ग्लूने तुम्ही इथे चिटकू शकतात, पण मी इथे हे दोऱ्यानेच पॅक करून घेतलेलं आहे. इथे मी मणीसुद्धा अटॅच करून घेतलेले आहेत. अशा प्रकारचं जे हेअरबँड असतं ते फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवर तुम्हाला 6 पीसचं पॅकेट 118 ते 145च्या दरम्यान विक्रीला दिसेल. तर तुम्ही हे असे हेअरबँड तयार करू शकतात. याला खूप जास्त मेहनतही लागत नाही आणि छान असं चालणारं हे प्रोडक्ट आहे. हे आपल्याला प्रत्येकालाच हेअरबँड आपल्याला लागतं, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा. कसं वाटलं तुम्हाला हेअरबँड कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटूया, बाय.